तळवडे या संघाने आपला एक खेळाडू पॅव्हेलियनमध्ये पाठवायचा आहे. बॉलर्स नेम किंवा बॅटिंग फलंदाजी नाव सांगण्यासाठी. पंचांनी सामना लवकरात लवकर चालू करून घ्यायचा आहे. आताच्या सामन्यासाठी नियोजित पंच शैलेश पुजारी, सुमित चोरगे. आणि सुधाकर चोरगे. स्वतःचा पहिला आणि संघाचा पहिला षटक घेऊन येतोय तो आदित्य. सुंदर असा चेंडू फटकवला आहे. एका धावेने संघाची धावसंख्या होते 1. स्ट्राईकला आहे ते निलेश. या अगोदरच्या सामन्यामध्ये काहीसे आक्रमक फलंदाजी पाहायला मिळाली ती तळवडे या संघाकडून. बघूया पुन्हा एकदा आदित्य. सुंदर असा फटका मारलाय. तेवढी सुंदर अशी फिल्डिंग म्हणावी लागेल दुर्गादेवी या संघाकडून. पुन्हा एकदा आदित्य. सुंदर असा टॅप शॉट. एका धावेने संघाची धावसंख्या होते 3, बिनबाद 3. काहीसा जखडून ठेवले ते आदित्य याने तळवडे या संघाला. बघूया पुन्हा एकदा आदित्य. सुंदर असा चेंडू फटकावला आहे. तेवढी सुंदर अशी फिल्डिंग म्हणावी लागेल निनादकडून. एका धावेने संघाची धावसंख्या होते 4, बिनबाद 4. काहीशी सुंदर अशी सांघिक खेळी म्हणावी लागेल दुर्गादेवी हर्डी या संघाकडून. पुन्हा एकदा आदित्य. सुंदर असा टॅपशॉट मारलाय आणि सुंदर अशी फिल्डिंग करतायत.
लाईनमन यांनी तो लक्ष ठेवायचा आहे. लाईनमन एका धावेने संघाची धावसंख्या होते 5. काहीशी आक्रमक गोलंदाजी म्हणावी लागेल आदित्यकडून. पुन्हा एकदा आदित्य, सुंदर अशी फिल्डिंग या सांघिक फिल्डिंगच्या जोरावरती खूप जखडून ठेवलंय ते तळवडे या संघाला. पहिला षटका अखेरीस 6 चेंडू आणि 6 धावा झालेल्या त्या तळवडे या संघाच्या. स्वतःचं पहिला आणि संघाचं दुसरं षटक घेऊन येतोय तो श्रेयश आणि फलंदाज सर्कल बाद होतोय. त्याला पॅव्हिलियनचा दरवाजा दाखवतोय तो श्रेयश. मागच्या मॅचचा हिरो श्रेयश आणि पहिल्याच बॉलवरती फलंदाला सर्कल बाद करतोय तो श्रेयश. बघूया पुन्हा एकदा आपल्या गोलंदाजीवरती हा सामना खेचून येतात का श्रेयश. पुन्हा एकदा श्रेयश, फलंदाज आले ते चिन्मय. सुंदर असा चेंडू फटकावलाय. एका धावेने संघाची धावसंख्या होते 7. एक गडी मोबदल्यात 7 धावा झाल्या त्या तळवडे या संघाच्या. पुन्हा एकदा श्रेयश, सुंदर असा चेंडू फटकावलाय. 4 धावेने संघाची धावसंख्या होते 11. तेवढाच तुल्यबळ संघ असलेला तळवडे हा संघ. तळवडे या संघाला जखडून ठेवण्यासाठी श्रेयशाला मगाच्या मॅच सारखाच काहीसा आक्रमक गोलंदाजी करावं लागेल. सुंदर असा यॉर्कर लेनचा चेंडू. एका धावेने संघाची धावसंख्या होते 12. पुन्हा एकदा श्रेयश, सुंदरसा टॅप शॉट आणि या 4 धावेने संघाची धावसंख्या होते 16. आता मात्र तळवडे या संघाने काहीसा आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. पुन्हा एकदा श्रेयश, काहीसं महागडं षटक म्हणावं लागेल श्रेयशकडून. पुन्हा एकदा अवांतर धाव. या अवांतर धावेने संघाची धावसंख्या होते 17. काहीसे भरकटलेला मारा म्हणावा लागेल. सुंदर अशी या 2 धावेने संघाची धावसंख्या होते 19. आता जर बघायला गेलं तर एक महागडं षटक म्हणावं लागेल दुर्गादेवी हर्डी या संघाकडून. मगाच्या मॅचचा हिरो श्रेयश, परंतु काही सांघिक मिसफील्डच्या ह्याच्यामध्ये त्यांना जास्त धावा द्याव्या लागल्या आपल्या षटकामध्ये. स्वतःचं पहिलं आणि संघाचं तिसरं षटक घेऊन येतोय तो निनाद.
बघूया निनादचा पुढचा चेंडू. चेंडू धडकावला जातोय. सुंदर क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. एक धाव मिळते. संघाची धावसंख्या होते ती 20. बघूया निनादचा पुढचा चेंडू. सुंदर चेंडू टाकला, सुंदर तडका, सुंदर क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल हर्डी दुर्गादेवी हर्डी या संघाकडून. जोरदार टाळ्या होते या खेळाडूसाठी. सुंदर क्षेत्ररक्षण केलं आहे. 3 धावा अक्षरशः रोखल्या आहेत. धाव संख्या होते ती 21. 1 बाद 21. बघूया निनादचा पुढचा चेंडू. चेंडू हलक्यात कटावलाय. एक धाव मिळते. एक धाव मिळते. एका धावेवर समाधान मानावं लागते तळवडे या संघाला. या एका धावेने संघाची धावसंख्या होते ती 22. 1 बाद 22. सुंदर गोलंदाजी प्रात्यक्षिक दाखवत ते निनाद.
नाको विचारताय काय?
बघूया निनादचा पुढचा चेंडू. सुंदर चेंडू टाकला, त्याच्यात सुंदर चेंडू तडकावलाय. एक धाव मिळते. संघाची धावसंख्या होती 23. 1 बाद 23. निनादचा पुढचा चेंडू. ओंकार चेंडू तडकावलाय. चेंडू निर्धार जातोय. बॅटची कडा घेऊन यष्टीरक्षक आपलं चोख कामगिरी करतोय. कोणती धाव मिळत नाही. धाव संख्या आहे तिथेच. बघूया निनादचा पुढचा चेंडू. सुंदर चेंडू टाकलाय. चेंडू जातोय डिक्लेरेशन बॉक्समध्ये. एक धाव मिळते. या एका धावेने संघाची धाव संख्या होते ती 24. 2-3 षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या होते ती 24. बघूया आज चौथा आणि अंतिम षटक कोण घेऊन येते ते. बघूया स्वतःचा पहिला आणि संघाचं चौथं षटक घेऊन येतो ऋषिकेश. बघूया किती धावा रोखून ठेवतोय तो ऋषिकेश. बघूया ऋषिकेशचा पुढचा चेंडू. पहिल्याच अवांतरने खातं खोललं जाते. 2 धावा मिळत आहेत. संघाची धावसंख्या होते ती 26.
संघाची धावसंख्या होती ती 26, 1 बाद 26. बघूया पहिल्याच अवांतर चेंडू टाकतोय. बघूया पुढचा चेंडू ऋषिकेशचा. चेंडू सुंदर टाकतोय. पंचांचा अवांतरचा इशारा तो वाईट चेंडू मात्र यष्टीरक्षक आपली चोख कामगिरी करतोय. संघाला दुसरा धक्का बसतोय. संघाची धावसंख्या आहे तिथेच. संघाला दुसरा धक्का बसतोय. 2 षटक. संघाची धावसंख्या होती ती 2 बाद 27. स्ट्राईकला आहेत ते सुमित. बघूया मुन्ना. ऋषिकेशचा पुढचा चेंडू मुन्नासाठी. सुंदर चेंडू आला चेंडू आणि फलंदाज यष्टीरक्षक आपली चोख कामगिरी करतोय. फलंदाज आला तसा पुन्हा तंबूत परत पाठवतोय. तिसरा धक्का बसतोय तळवडे या संघाला. सुंदर गोलंदाजीचं प्रात्यक्षिक दाखवतोय ते दुर्गादेवी हर्डी संघ. धावसंख्या आहे तिथेच 3 बाद 27. चौथ्या षटकाचे काही चेंडू शिल्लक असताना संघाची धावसंख्या होती 3 बाद 27. बघूया ऋषिकेशचा पुढचा चेंडू. चेंडू तडकावला आहे. सुंदर क्षेत्ररक्षण म्हणावला रनआउटच्या स्वरूपात आणि जोरदार अपील केलं जाते. बघूया पंचांचा निर्णय काय येतोय ते. आणि फलंदाज बाद होतोय. ते सुंदर गोलंदाजीचं प्रात्यक्षिक दाखवत आहेत ते दुर्गादेवी हर्डी संघ. या ओव्हर मधला तिसरा फलंदाज बाद होतोय आणि संघाची धावसंख्या होते ती 4 बाद 27. चौथ्या षटकाचे काही चेंडू शिल्लक असताना अतिशय सुंदर गोलंदाजी प्रात्यक्षिक दाखवत आहेत, तसेच सुंदर क्षेत्ररक्षण पण दाखवत आहेत. यष्टीरक्षक पण सुंदर काम करतोय आणि आपल्या संघाला चांगलं यश मिळवतो देतात ते दुर्गादेवी हर्डी संघ. बघूया ऋषिकेशचा पुढचा चेंडू. चेंडू टाकलाय सुंदर, तसेच पंच केला जातोय चेंडू आणि खणखणीत चौकार. या 4 धाव्याने संघाची धावसंख्या वाढते ती संघाची धावसंख्या होते ती 31, 31. 4 बाद 31. बघूया ऋषिकेशचा पुढचा चेंडू ओमकारसाठी. सुंदर चेंडू टाकलाय. चेंडू काय समजत नाही. चेंडू निर्धार जातोय. यष्टीरक्षक आपली चोख कामगिरी करतोय. धावसंख्या आहे तिथेच 31. शेवटच्या षटकाचे काही चेंडू शिल्लक असताना बघूया.
मी कल्पने आपण आपण बसूया. पार तू घेऊन चाल.
चौथ्या षटकाचे 4 चेंडू झालेले आहेत, अजूनही 2 चेंडू शिल्लक आहेत. चौथ्या षटकाचे 2 चेंडू शिल्लक आहेत. बघूया सुंदर गोलंदाजी प्रात्यक्षिक दाखवतात ऋषिकेश. बघूया ऋषिकेशचा पुढचा चेंडू ओंकारसाठी. सुंदर चेंडू टाकला, त्याचे सुंदर पंच केला होता आणि खणखणीत चौकार. 4 धावा मिळत आहेत. या 4 धावांनी संघाची धावसंख्या झपकन वाढते. संघाची धावसंख्या होती ती 35.
तयार झाले तरी आम्हाला होईल का आम्ही पण जाणार.
चौथ्या षटकाचा शेवटचा चेंडू आहे. बघूया ओंकार आपल्या संघासाठी किती धावा मिळतोय आणि पुन्हा एकदा खणखणीत पेटवलं. बघा तसेच सुंदर क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल चेंडू स्वतः आणि तिसरा रन काढताना फलंदाज बाद होतोय. या 2 धावा मिळत आहेत. या 2 धाव्याने संघाची धावसंख्या होते ती 37 आणि दुर्गादेवी हर्डी या संघाला जिंकण्यासाठी 38 धावांचं लक्ष ठेवलंय ते तळवडे या संघाने. अतिशय सुंदर फलंदाजी केली होती ते ओंकारने, तसेच सुंदर गोलंदाजी देखील म्हणावी लागेल ते ऋषिकेशची. दुर्गादेवी हर्डी या संघाने आपले सलामीचे फलंदाज मैदानात पाठवायचे आहेत. रात्रीचे 1:30 वाजले आहेत. संघाने मंडळाला सहकार्य करा, आपले सलामीचे फलंदाज मैदानात पाठवायचे आहेत.
आता राहिली तरी चालेल, शेवटची मॅच नाही गेला तरी चालेल.
कसं आहे ते? आप कोणाचे आहे?
तुमची आणि यांचे चालवडे काय थांबलं तर ते काय हरलेले, ते बाहेर गेलेले ते मग काय प्रश्न नाही.
झालेलं आहे वाटतं ते ना? काय
आता फक्त हीच मॅच जरा कडक आहे म्हणून मी म्हटलं थांबवलं.
हां. नाही, मी थांबणारच होतो म्हणजे शेवटी 2 दिवस आहेत ना.
नाही, उद्या उद्या थांबायचं होतं ओपनच्या सामन्यात
सामना चालू होतोय. बघूया स्वतःचा
हं.
क्वार्टर फायनल खेळून घेतला थांबा.
पहिला आणि संघाचा पहिला षटक घेऊन होतो ओंकार.
उद्या काय डिसिसिव्ह वगैरे आहेत ना?
पहिलाच अवांतर चेंडू टाकतोय, 1 धाव मिळते. संघाचं खाता खोललं जातंय 1 धावेने. संघाची धावसंख्या होते 1 बिनबाद 1. पुढचा चेंडू आणि
आवड्या आवड्या
जोरदार अपील केलं जातोय आणि स्वतः फलंदाज बाहेर येतोय. अतिशय खिलाडूवृत्ती चांगली दाखवतोय तो आदित्य आणि संघाला पहिला धक्का बसतोय तो आदित्यच्या स्वरूपात. या संघाची धावसंख्या होती 1 बाद 1. बघूया त्याच्या जागा घेण्यासाठी आला तो विघ्नेश. बघूया ओंकारचा पुढचा चेंडू विघ्नेशसाठी. चेंडू काय समजत नाही आणि त्रिफळाचीत होतोय. दुसरा धक्का बसतोय. लागोपाठ 2 चेंडूवर 2 फलंदाज बाद होत आहेत. अतिशय सुंदर फलंदाज होते ते, दोन्ही बाद होत आहेत.
ते मोबाईल वरती काय?
हे स्कोर टाकतो याच्या.
ओंकारसाठी हॅट्रिकची संधी. बघूया विघ्नेश जागा घेण्यासाठी आला सुजल, सॉरी बरोबर सुजल. चेंडू डिफेन्सला खेळला जातोय, सन्मान दिला जातोय. एक धाव मिळते. एका धावेने संघाची धावसंख्या होती 2 बाद 2. बघूया निनाद आपल्या संघासाठी आता पूर्ण सगळी संघाची जबाबदारी येते ती निनादच्या खांद्यावर. बघूया ओंकारचा पुढचा चेंडू. चेंडू समजत नाही, चेंडू निर्धार जातोय, कोणतेही धाव मिळत नाही. यष्टीरक्षक चोख कामगिरी करतोय. धावसंख्या आहे तिथे 4, 2 बाद, सॉरी 2 बाद 2. बघूया पुढचा चेंडू हलक्याच कटावला, एक धाव मिळते. संघाची धावसंख्या होती ती 3, 2 बाद 3. चेंडू तडकावला आहे, चेंडू हलकेच डिफेन्स केला आहे, एक धाव मिळते. पहिल्या षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या होती ती 2 बाद 4. अतिशय संत अशी सुरुवात केलेली दुर्गादेवी हर्डी या संघाची. बघूया स्वतःचा पहिला आणि संघाचं दुसरं षटक घेत होतं चिन्मय. चेंडू हलक्या समज कटावला आहे, चेंडू काय समजत नाही, चेंडूला सन्मान दिला जातोय, कोणतीही धाव मिळत नाही. धावसंख्या आहे तिथेच. चिन्मयचा पुढचा चेंडू सुजलसाठी. बघूया सुंदर चेंडू, पंचांचा आमंत्रणचा इशारा, एक धाव मिळते. संघाची धावसंख्या होते ती 5, 2 बाद 5. बघूया पुढचा चेंडू सुजल, चेंडू हलकेच कटावलाय, सुंदर क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. एक धाव मिळते, एका धावेने संघाची धावसंख्या होते 6. सुंदर अतिशय संयमी खेळ चालू आहे. बघूया चिन्मयचा पुढचा चेंडू, सुंदर चेंडू केला जातोय, चेंडू काय समजत नाही आहे. यष्टीरक्षक आपली चोख कामगिरी बजावतोय. धावसंख्या आहे तिथेच. बघूया चिन्मयचा पुढचा चेंडू, चेंडू काय समजत नाही आणि यष्टीरक्षक आपली चोख कामगिरी बजावतोय. संघाला तिसरा धक्का बसतोय. त्याची जागा घेण्यासाठी तो ऋषिकेश. संघाची धावसंख्या होती ती 3 बाद 6.
घेताना पण आम्ही केला. आणखी HPL आम्ही मस्तपैकी एकच टुर्नामेंट केला.
बघूया चिन्मयचा पुढचा चेंडू. पंचांचा अवांतर दिसणार आणि या 2 धावा मिळत आहेत. संघाची धावसंख्या वाढते. संघाची धावसंख्या होती ती 8. दुसऱ्या षटकाचे काही चेंडू शिल्लक असताना बघूया ऋषिकेश आपल्या संघासाठी किती धावा जमा करतोय आणि आपला संघ विजयी करतोय काय. बघूया चिन्मयचा पुढचा चेंडू. सुंदर चढकावला आहे, चेंडूला सन्मान दिला जातोय, सुंदर केलाय, त्याचे सुंदर क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल तळवडे या संघाकडून. एक धावमध्ये संघाची धावसंख्या होती 9. बघूया चिन्मयचा पुढचा चेंडू सुजलसाठी. सुजल बघूया, चेंडू हलकेच कटवलाय, अतिशय संयमी खेळ दाखवत आहेत ते, कोणतीही घाई नाही, गडबड नाही. एक धाव मिळते. संघाची धावसंख्या होती ती 10. 2 षटकांच्या अखेरी संघाची धावसंख्या होती ती 10. 12 चेंडू आणि अजूनही जिंकण्यासाठी 28 धावांचं पाठलाग करायचा आहे तो दुर्गादेवी हर्डी या संघाला. सारीश बघूया स्वतःचं पहिला आणि संघाचं तिसरं षटक घेऊन होतो सारीश. बघूया सुजलसाठी आणि फलंदाज आत्महत्या करतोय, सर्कल बाद होतोय, संघाला चौथा झटका बसतोय तो सुजलच्या स्वरूपात. त्याची जागा घेण्यासाठी येतोय तो निशांत. बघूया सारीश अतिशय सुंदर गोलंदाजी करतोय तो. बघूया सारीशचा पुढचा चेंडू, चेंडू सुंदर चेंडू टाकतोय तो. चेंडू काय समजत नाही निशांतला, चेंडू जातोय. चेंडू तडकावलाय, आपल्या फलंदाज अडवतोय, कोणतेही धाव नाही, धाव संख्या आहे तिथे. अतिशय सुंदर गोलंदाजी प्रात्यक्षिक दाखवत आहे ते सारीश. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू, सलग लागोपाठचे 3 चेंडू निर्धाव टाकले ते सारीशने. अतिशय सुंदर गोलंदाजी प्रात्यक्षिक दाखवत आहेत. चेंडू तडकावला आणि हा खणखणीत चौकार. या 4 धावेने संघाची धावसंख्या होते ती 14. 4 बाद 14. निशांत अतिशय सुंदर चेंडू, चेंडू काय अतिशय टप्पा पडल्यावर वेगवान चेंडू उसळी घेतोय, कोणतीही धाव भेटत नाही. संघाची धावसंख्या आहे तिथेच. 3 षटकांच्या अखेरी संघाची धावसंख्या होती ती 14. यानंतर होणारा सामना शिवभक्त वर्सेस नवलादेवी तळवडे. दोन्ही संघांनी तयार राहायचंय. 6 चेंडू आणि 24 धावा करायच्या त्या. आणि पहिल्याच चेंडूवर अतिशय सुंदर समाचार घेतोय. अजूनही 5 चेंडू आणि 20 धावा. अतिशय फलंदाजी प्रात्यक्षिक दाखवतोय तो ऋषिकेश. बघूया पहिल्या चेंडूवर समाचार घेतला जातोय. गोलंदाजीमध्ये पण त्याने स्वतःचा प्रात्यक्षिक अतिशय सुंदर टाकले होते गोलंदाजी त्याने. बघूया आता तोच ऋषिकेश पुन्हा एकदा मारतोय काय. आणि चेंडू तडकाचं सुंदर क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. कोणतीही धाव घेतली जात नाही. धावसंख्या आहे तिथेच. पुन्हा एकदा चेंडू तडकावला. चेंडू डिक्लेरेशन बॉक्समध्ये संघाची धावसंख्या होते ती 19.
निखिल ये काय? ए निखिल येत आहेस ना? मग ये तू.
चेंडू आज जे गाव मर्यादितमध्ये खेळवले गेले संघ, जे क्वालिफाय झाले संघ, ते उद्या संध्याकाळी 6 वाजता, ठीक 6 वाजता क्वालिफाय सामने चालू होतील. याची नोंद घ्यायची आहे सर्व संघ मालकांनी. म्हणजे पुढचा चेंडू जातोय सीमारेषा पार आणि हा सामना तळवडे हा संघ जिंकलाय. यानंतर होणारा सामना शिवभक्त वर्सेस नवलादेवी तळवडे. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी नाणेफेक करून घ्यायचे.
क्वालिफाय झालेल्या संघाने उद्या ठीक 6 वाजता या ठिकाणी यायचं आहे.
Good night.
Durgadevi Hardi ठीक 6 वाजता सामने.